नमस्कार मैत्रिणींनो, माझे नाव सो अंजली गजानन कुलकर्णी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. आज मी तुमच्यासमोर एक छान विषय मांडणार आहे. विषय खूप सुंदर आहे. आपल्या आधीची पिढी आणि आपल्या नंतरची पिढी या दोन्ही पिढीमधला मी तुम्हाला फरक आज समजून सांगणार आहे. फरक खूप सुंदर आहे. तुम्हाला बघा आवडतो आहे का? मला तर आवडला म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे आपण जे बनतो आहे ना त्या दोन्हीमधलं सँडविच आहे. दोन्ही पिढीमधलं आपलं सँडविच बनतं आहे सध्या तरी. मला हाच वाटतं, खरंच मला असंच वाटतं की आपण दोन्ही पिढीमधलं सँडविच आहोत. आणि म्हणूनच मी ते सँडविच कसं आपल्यासोबत बरोबर बनतं आहे ते आपण बघतोया. सूर्य यांना उठवतो की हे सूर्याला उठवतात, सूर्य यांना उठवतो की हे सूर्याला उठवतात, असं वाटावं, असं इतकं पहाटे उठणारी, असं इतकं पहाटे उठणारी, उठून व्यायाम करणारी, उठून व्यायाम करणारी, मॉर्निंग वॉक करून, मॉर्निंग वॉक करून, आंघोळ पूजा करून, आंघोळ पर करून, पूजा करून तरीसुद्धा 7ला दिवस सुरू होणारी, तरीसुद्धा 7ला दिवस सुरू होणारी. ज्यांना पैशाची किंमत होती, ज्यांना पैशाची किंमत होती, व्यायाम, खरेपणा, पाठांतर, शिस्त, संस्कार, परमेश्वर भक्ती असल्या सर्व मुलांवर ज्यांची नितांत श्रद्धा होती, अशा सर्व गोष्टीवर ज्यांची नितांत श्रद्धा होती. मोठ्यासमोर आवाज चढून बोलायचे नाही, मोठ्यासमोर आवाज चढून बोलायचे नाही. नुसतं आरेला कारे केलं तरी हा मोठा गुन्हा असायचा तेव्हा. नुसतं आरेला कारे केलं तरी मोठा गुन्हा असायचा. कोपऱ्यावर तर गेलो, कोपऱ्यावर तर गेलो, पण 4-5 किलोमीटर अंतर चालून आलो तरी तेच म्हणायचे की कोपऱ्यावरच जाऊन आलो. म्हणजे पहिली ही पिढी आणि आता दुसरी पिढी. आता दुसरी पिढी म्हणजे आपली ही होती आपली आधीची पिढी आणि आता बघा बरं का, ही आता आपली नंतरची पिढी आहे. आपली आधीची पिढी सांगितली आहे, आता नंतरची पिढी, ही एक पिढी. आता दुसरी पिढी. आयुष्याच्या अर्थापासून आयुष्य का व्यर्थ आहे असे प्रश्न गुगलला विचारणे, आयुष्य का व्यर्थ आहे असे प्रश्न गुगलला विचारणारी, रोज सकाळी 10पर्यंत अंथरुणात लोळणारी, रोज सकाळी 10पर्यंत अंथरुणात लोळणारी, सदैव कानाला हेडफोन, सदैव कानाला हेडफोन अडकवलेली, सतत पेस हवी, पेस हवी, म्हणणारी, पण उठता क्षणी व्हॉट्सअप बघणारी, पण उठता क्षणी व्हॉट्सअप बघणारी आणि उठला उठला इन्स्टाला पोस्ट टाकायची, उठला उठला इन्स्टाला पोस्ट टाकायची. रोज ब्रेकफास्ट, लंच आणि डिनरला कटकट करून आईला जेरीस आणणारी. रोज ब्रेकफास्ट, लंच, डिनरला कटकट करून आईला जेरीस आणणारी. त्या ज्यातच हुशार असल्याने पाठांतर वगैरेवर विश्वास नाही, पाठांतर वगैरे विश्वास नाही. कारण टीनेजरमध्ये असे त्यांना प्रश्न नेहमीच पडतात, कारण टीनेजरमध्ये त्यांना असे प्रश्न नेहमीच पडतात. ही एक वेगळी पिढी. या दोन्ही पिढ्यामधले असे वेगळे, दोन्ही पिढ्यामध्ये डायरेक्ट झेपल्याच, ही या दोन्ही पिढ्या एकमेकांना डायरेक्ट झेपल्याच नसतात. या दोन्ही पिढ्या एकमेकांना डायरेक्ट झेपल्याच नसतात. त्यासाठी आणि फक्त त्यासाठी, त्यासाठी आणि फक्त त्यासाठीच मध्ये आपल्यासारख्या सहनशील सँडविच पिढीचा जन्म झाला. त्यासाठी फक्त त्यासाठीच त्यासाठीच फक्त त्यासाठीच आपल्या पिढीचा जन्म झाला. या भूतलावर हेच आपलं आद्य आणि परम कार्य आहे. ह्या भूतलावर हेच आपलं आद्य आणि परम कार्य आहे. बाकी सगळं अंधश्रद्धा आहे, बाकी सगळं अंधश्रद्धा आहे. खरंच किती छान आहे ना. म्हणजे आपण कुठल्या कुठल्या भूमिकेतून पार पडलो. आपली आधीची पिढी किती संस्कारी होती, आताची आपली पिढी की आपल्या पुढची जी पिढी आहे ती कशी आहे, या दोन्हीमध्ये आपल्याला ताळमेळ बसून घ्यावाच लागतो. आणि खरंच आपण दोन्हीमध्ये ॲडजस्ट झालो. खरंच आपली पिढी खूप सुंदर होती आणि छान आहे. म्हणून आपल्या पिढीसाठी एक लाईक जरूर करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.